कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाच्या सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचा आज जाहीर सत्कार करण्यात आलाय. गोकुळचे चेअरमन नविद मुश्रीफ यांच्या हस्ते 40 कर्मचाऱ्यांचा गौरव करत त्यांना संघाशी नातं कायम ठेवण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळच्या वतीनं संघसेवेतून सेवानिवृत्त झालेल्या 40 कर्मचाऱ्यांचा आज सन्मान करण्यात आलाय. गोकुळ शिरगाव इथं प्रधान कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात संघाचे चेअरमन नविद मुश्रीफ आणि संचालक मंडळाच्या उपस्थितीत हा सत्कार पार पडला. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी गोकुळच्या प्रगतीसाठी दिलेलं योगदान अमूल्य आहे. त्यांनी संघाला अडचणीच्या काळात दिशा दिली आहे. सेवानिवृत्तीनंतरही त्यांचं नातं गोकुळशी संपत नाही, उलट अधिक बंधुत्वाचं होतं. त्यामुळं त्यांनी दुग्ध व्यवसायाशी नातं टेकवावं आणि गोकुळशी ऋणानुबंध कायम ठेवावा, असं कार्यक्रमात बोलताना नविद मुश्रीफ म्हणाले. कार्यक्रमात कुस्ती क्षेत्रातील यशस्वी खेळाडूंचा सत्कारही करण्यात आलाय. कार्यक्रमात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये माणिक डवरी, सर्जेराव पाटील, रामचंद्र चव्हाण, कोंडिबा पाटील, रंगराव चौगुले, आनंदा स्वामी, चंद्रशेखर घाळी, अशोक परीट आदींचा श्रीफळ आणि गोकुळचं सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आलाय. याप्रसंगी प्रमुख उपस्थितीत माजी चेअरमन विश्वास पाटील, संचालक अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, अंजना रेडेकर, सौ शौमिका महाडिक, कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले तसंच गोकुळचे संघाचे अधिकारी, कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते.